या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा. आमच्या गाव खेळात आत्ताही पद्धती एवढंच घेतो मग संपेत आला, कारण मला एका चकात वाढ सवय पहिल्यापासून. आम्ही गाव खेळात हे आमच्यात लावतात भांडण, हे नेती हे लय नमुने पाहिजे, हे भांडण लावू आमच्या गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवा, गरीब बांधवा. पण गाव खेळातली पद्धत आता आहे. जर त्याने आज चहा पाजला तर उद्या ह्यो चहा पाजतो, आणि जर नाही पाजला तर कसा कच घोडे लावते त्या कामाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. गाव खेड्यातली पद्धत आहे आमची. आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता काय नेता आहे रे? गोर गरिबात आमच्यात भांडण नको लावू, तू मोठा नेता आहे, आम्ही तुमचा आदर करतो, आमचा माणूस म्हणून विरोध नाही, हे तुमच्या विचाराला विरोध आहे. गोडच आहे ना, याला गोडच म्हणतात ना. आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते, आम्हाला तुमचा आदर आहे, हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर. मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता, मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली, त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होता आणि आमच्यात वाद लावू नये. माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं की शांततेत हे वर गेलेच कसं, ते तर कपाळावरच जाऊन बसले. आता तुम्हाला फक्त एक विनंती, आपलं सगळं काम झालंय, आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिला, या गुलालाचा असा सन्मान राहू द्या, कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे. मराठा बांधवांना माझे हात जोडून विनंती, खाली बसा सगळे, आणखी राहिले ना मग लय पुढे निघाले, मग मला सोडून चालले काय, बसा खाली. मग सगळ्यांनी गाड्या दमाने हाणायच्या. आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं. आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे, तिथून पुढची दिशा काय, पुढं काय करायचं यासाठी होणार आहे. फक्त गाड्या सगळ्यांनी दमाने चालवायच्या, जेवण करून सगळ्यांनी दमाने यायचंय. तुम्ही आलात, मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला, मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार, मराठ्यांनी तो टाकला. हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे. आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा. धन्यवाद, सगळे बसून राहा. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.